चला मुलांनो, आज आपण एक अतिशय सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे जंगलात झाली स्पर्धा. एकदा जंगलात सिंह महाराजांनी पक्ष्यांसाठी रंग माझा वेगळा ही स्पर्धा आयोजित केली होती. त्यात सगळ्या पक्ष्यांनी भाग घेतला होता. कावळा, मैना, कोकिळा, बगळा, बदक, हंस, शहामृग, मोर, पोपट, कबूतर, चिमणी, सुतार पक्षी अगदी झाडून सगळ्या पक्ष्यांनी भाग घेतला. पहिल्या फेरीत सगळ्या पक्ष्यांनी आपापल्या गुणांचं वर्णन केलं. काव काव करत कावळा आला आणि म्हणाला, मी जरी असलो काळा तरी अंगी आहे नाना कळा. काकस्पर्श करण्यासाठी जो तो मला शोधत फिरतो आणि होतो बावळा. नंतर आली उडत उडत मैना आणि मैना म्हणाली, मी आहे बाई काळी पण चोच माझी पिवळी आणि माझ्या नावाचे बालगीत ऐकून लहानग्यांची खुलते कळी. रियाज सोडून धावत कोकिळा आली आणि कोकिळा म्हणाली, असेल जरी वर्ण माझा काळा परी दिला देवाने गोड गोड गळा. मी गायलेल्या गाण्यांचा सर्वांना भलताच लळा. जपमाळ सोडून बगळाही आला आणि म्हणाला, माझं नाव बगळा, पांढरा रंग माझा सगळा, मासे पकडण्यासाठी शांत राहतो, ओढून सदैव जपमाळा. स्विमिंग करून बदक आलं हो आणि म्हणालं, नाव माझे बदक, चालतो मी फदक फदक, फेतके पिवळे पाय माझे, चोचींचा रंग पिवळा, पाण्यात पोहतो मी अनेक वेळा. ऐटीत चालत आला हंस आणि म्हणाला, राजहंस माझे नाम, क्षीर निवडणे माझे काम, चाल माझी टौलदार, शुभ्र देखणा रुबाबदार. जड पावलं टाकत शहामृग आला. शहामृग म्हणाला, सगळ्यात अनोखा आहे मी पक्षी, निसर्ग त्याला आहे साक्षी, उडता जरी येत नसे मला, सगळ्यात वजनदार पक्षी मी भला. नाचत नाचत मग मोर आला आणि मोर म्हणाला, रंगीत पक्षी आहे मी मोर, माझे नृत्य बघे लहान थोर, पिसारा जेव्हा मी फुलवतो प्रेक्षकांना मी भुलवतो.
<laughs> आणि मग आला लाडका बडबड करत आला पोपट. पोपट म्हणाला, नाव माझे पोपट, काम आपलं सर धोपट, खातो मिरची आणि पेरू, जेवण होताच लागतो घोरू, सगळे म्हणती मला मिठ्ठू, मग मी करतो विठू विठू, लाल चोच रंग हिरवा, सर्वांना भासे मी बरवा, मानवासारखा मी बोलतो आणि छोटे मंडळींचा रंग खुलतो. घू घू करत कबूतरही आलं आणि कबूतर म्हणालं, नाव माझे कबूतर, अखंड करतो मी गुटर गुटर, रंग माझा राखाडी, उंच जागी राहते आमची जोडी. पिल्लांना दाणे देऊन मग आली हो आपली आवडती चिमणी. आणि चिमणी म्हणाली, मी आहे चिमणी, लहान माझी जीवणी, चार दाण्यात पोट भरते, भुरकन क्षणात उडते, बालगीतात असते नेहमी मी, लहान मुलांची आवडती मी. त्यानंतर आला सुतार काम करून सुतार पक्षी आणि म्हणाला, चोच माझी अणकुचीदार, लाकूड कोरणे आवडे फार, टक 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 सदैव करतो, म्हणती सगळे पक्षी सुतार. मुलांनो, अशा प्रकारे स्पर्धेचा पहिला राऊंड संपलाय. त्यात दुसऱ्या राऊंडमध्ये कोण जाणार हे आपले जज श्रीयुत गजराज एलिफंटे जाहीर करतील असे सिंहराज गरजले. दुसऱ्या राऊंडमध्ये काळ्या रंगापैकी कोकिळाताई, पांढऱ्या रंगापैकी हंसराज, हिरव्या रंगाचा पोपट, निळ्या रंगाचा मोर आणि सरते शेवटी वेगळेपणामुळे शहामृग पंत ह्यांना सिलेक्ट करण्यात आले होते. दुसऱ्या राऊंडमध्ये कोकिळाताईंचं शास्त्रीय गायन झालं. मोरजींनी ब्रेक डान्स केला, हंसरावांनी रॅम्प वॉक केला, पोपट कुमारांनी घडा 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 श्लोक म्हणून दाखवले, तर शहामृग पंतांनी कदम ताल करून दाखवला. कदम ताल झाल्या झाल्या शहामृग पंत हुश्श करून खुर्चीवर घाम पुसत बसले. वजन वाढलंच आहे जरा याच लॉकडाऊनमुळे, सतत घरी बसावं लागतं ना, म्हणून मिसेस शहामृग मिसेस सुतार पक्षींना म्हणाल्या, तुमचे हे कमीत कमी दुसऱ्या राऊंडपर्यंत तरी गेले हो, आमचे हे नाराज होऊन गेले झाडावर टक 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 करायला. मिसेस सुतार पक्षी म्हणाल्या, पाहिलं या कोकिळावंस मी इथे पण टांग मारली आणि गेल्या पुढे, आणि तुम्ही बघा बसा आता त्यांच्या मुलांना खेळवत. कावळीनबाई रागावून कावळ्याला म्हणाल्या.
बरं झालं बाई, मी सेकंड राऊंडमध्ये सिलेक्ट नाही झाली. ते चिमणराव येण्याची वेळही झाली आहे आणि मुलंही भूक भूक करत असतील. निघते बाई मी, बाय, असं कबुतरीनबाईंना म्हणून चिऊताई भुरकन उडून गेल्या. घू घू आवाज करून सगळ्यांकडे गुर्रावून बघत कबूतरही निघून गेले. चिटिंग आहे हो, दुसरं काय, असं म्हणून बदक फदक फदक करत निघून गेले. सावरत आपला सदरा ढगळा गेला निघून बगळा. मैना जा रही हूँ असं ठसक्यात म्हणून मैनाही निघून गेली. गजराज एलिफंटे यांनी दुसऱ्या राऊंडचा निकाल जाहीर केला. सगळ्यांनी दाखविलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या टॅलेंटला बघून पोपटकुमार, हंसराज आणि मोर हे तिघे त्यांचे वेगळे रंग असल्याने लहान मुलांमध्ये ते लोकप्रिय असल्याने फायनल राऊंडमध्ये एंट्री घेतली. आणि मिस्टर एलिफंटे यांनी चष्म्यातून समोर प्रेक्षकांकडे टाळ्यांच्या अपेक्षेने नजर फिरवली आणि ते अवाकच झाले, कारण प्रेक्षकांमध्ये फक्त मिसेस पोपट, मिसेस हंस आणि मिसेस मोर एवढे शिल्लक होते. तिसऱ्या राऊंडमध्ये पक्ष्यांची स्पर्धा असल्याने झाडावरून फळ कोण तोडून आणतो अशी स्पर्धा होती. त्यात अर्थातच पोपटकुमार जिंकले. नंतर जगात लोकप्रिय पक्षी कोण ही स्पर्धा होती. यात इंटरनेटवर सर्च केल्यावर पोपटकुमारांना जास्त मत मिळाल्याने तेही तिथेही जिंकले. नंतर शेवटी तिन्ही पक्ष्यांना एक कोडं घालण्यात आलं. नाक ज्याचे बाकदार, वेग त्याचा आहे फार, सेवेत सदा हजर राही, भगवंताचा वाहे भार. सांगा पाहू कोण आहे हा? ह्या प्रश्नाचे उत्तर जो देईल तो रंग माझा वेगळ्या स्पर्धेचा विजेता होईल, असे गजराज म्हणाले. हंसराज डोलदारपणे चालत चालत विचार करू लागले. मोरजी पिसारा फुलून विचार करू लागले. पोपटरावांनी पटकन एक छोटी गिरकी घेतली आणि पंख झटकून म्हणाले, मला उत्तर माहिती आहे, सांगू? हो हो, सांगा सांगा, गजराज हंसरावांना म्हणाले. हंसराव आणि मोरजी सुद्धा उत्तराची वाट बघू लागले. मग पोपटकुमार म्हणाले, ओके, सांगूनच टाकतो. नाक ज्याचे बाकदार, वेग त्याचा आहे फार, सेवेत सदा हजर राही, भगवंताचा वाहे भार, तो आहे पक्षीराज गरुड. म्हणजे गरुड म्हणायचंय मला. आपलं असंच यमक जुळवलं मी.
हसत हसत पोपट म्हणाले आणि सगळ्या उपस्थितांनी टाळ्या वाजवल्या. वा पोपट कुमार, फारच छान, गजराज आणि सिंह महाराज एकदम म्हणाले. आणि पोपटरावांना रंग माझा वेगळा स्पर्धेत पहिल्या नंबरचे पारितोषिकही मिळाले. सगळ्यांनी पोपट कुमाराचे अभिनंदन केले. पोपटीनबाईंना तर पोपट कुमारांचा एवढा अभिमान वाटला की बस. मग मुलांनो, आवडली नाही गोष्ट? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.